गोलवाडी येथील Maharashtra ग्रामीण बँकेत जात असल्याचे काल दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान सांगून सिडको बसस्थानक येथून सुनील वामन पुरळेकर वय वर्ष छप्पन्न हे निघाले असून ते गोलवाडी शाखेत पोहोचले नसून त्यांचा मोबाईल देखील दीड वाजेनंतर बंद येत असल्यामुळे त्यांच्यापर्यंत कुठलाही संपर्क झाला नाही. शेवटी एमआयडीसी पोलीस स्टेशन चिकलठाणा येथे मिसिंग कंप्लेंट दाखल करण्यात आली असून सुनील परुळेकर रंग गव्हाळ, उंची पाच पूर्णांक तीस फूट, शरीर बांधा मध्यम, चेहरा लांबट, अंगात निळ्या रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट परिधान केलेले असून अशा वर्णाची व्यक्ती आढळल्यास तात्काळ एमआयडीसी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे. गोलवाडी येथील Maharashtra ग्रामीण बँकेत जात असल्याचे काल दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान सांगून सिडको बसस्थानक येथून सुनील वामन पुरळेकर वय वर्ष छप्पन्न हे निघाले असून ते गोलवाडी शाखेत पोहोचले नसून त्यांचा मोबाईल देखील दीड वाजेनंतर बंद येत असल्यामुळे त्यांच्यापर्यंत कुठलाही संपर्क झाला नाही. शेवटी एमआयडीसी पोलीस स्टेशन चिकलठाणा येथे मिसिंग कंप्लेंट दाखल करण्यात आली असून सुनील परुळेकर रंग गव्हाळ, उंची पाच पूर्णांक तीस फूट, शरीर बांधा मध्यम, चेहरा लांबट, अंगात निळ्या रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट परिधान केलेले असून अशा वर्णाची व्यक्ती आढळल्यास तात्काळ एमआयडीसी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे.